देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयावर हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख पटली. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावर हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख पटली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावर एका महिलेने हल्ला केला होता. त्यानंतर मंत्रालय परिसरात खळबळ उडाली होती. ही महिला देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयापर्यंत पोहोचल्याने सर्वांकडून आश्चर्य व्यक्त केले जात होते. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की या महिलेने उद्विग्नतेतून हल्ला केलाय का हे जाणून घेऊ. तिने कशामुळे हे पाऊल उचलले हे देखील समजून घेऊ. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयावर हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. सीसीटीव्ही मार्फत महिलेची ओळख पटली आहे. फडणवीसांच्या कार्यालयावर हल्ला करणारी महिला दादरमधील एका सोसायटीतील रहिवासी आहे. दादरमधील सोसायटीत देखील ती चाकू घेऊन फिरत असल्याची माहिती आहे. सोसायटीमध्ये देखील ती लोकांच्या दारावर झाडू मारत फिरत असते. तिच्या अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ समोर आले आहे. पोलिसांकडून महिलेचे समुपदेशन करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. पोलिसांना जबाब देण्याकरिता महिला तयार नाही. सदर महिला दरवाजा उघडत नसल्याने पोलिसांची अडचण झाली होती. महिला पोलिसांना देखील पाचारण करण्यात आलंय. महिला मेंटली डिस्टर्ब असल्याचं दादरमधील रहिवाशांचं म्हणणं आहे. Bureau report A S Marathi news, Bharat Pawar, शहर प्रतिनिधी, नालासोपारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.